श्री अल्लमप्रभू हायस्कूलमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ उत्साहात संपन्न. हळ्ळी, तालुका जत येथील श्री अल्लमप्रभू हायस्कूल येथील इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक रुद्रगौडा अण्णाराय पाटील हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पक अरविंद करडे सर उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना परीक्षा सामोरे जाण्याच्या उपाययोजना, त्या संबंधित मार्मिक शब्दात दिली. जीवन जगताना कौशल्याचा वापर करा, जगात ज्ञान ही सर्वात मोठी संपत्ती आहे, ते मिळवा असे सांगितले. यावेळी भारत शिक्षण संस्थेचे संचालक मल्लिकार्जुन केसगोंड उपस्थित होते. माजी उपसरपंच प्रकाश मेडीदार, माजी उपसरपंच बाबुराव नागोड, ज्येष्ठ नेते सिद्धाराम खवेकर, बाबुराव जंगलगी, मान सरपंच गणेश कोळी, सोसायटी चेअरमन सुभाष हविनाळ, माजी चेअरमन हनुमंतराव खवेकर, ज्येष्ठ नागरिक यशवंत पाटील, महादेव पाटील, भीमाशंकर शिंपी, पोलीस पाटील रवी धोडमणी, बालगाव स्कूलचे मुख्याध्यापक विजय खरोशी सर, संपत खवेकर सर, पत्रकार एलगोंड कावडे उपस्थित होते. यावेळी प्रस्तावना शाळेचे मुख्याध्यापक आर्यन सुंट्याल सर यांनी केले, तर सूत्रसंचालन मल्लिकार्जुन संख सर यांनी केले. आभार ए बी मुचंडी सर यांनी मानले. एस मराठीसाठी सतीश अजमाने, हळ्ळी, उमदी.